नमस्कार, मी संजीवनी रामचंद्र चांबले.
नमस्कार, मी रामचंद्र ज्ञानोबा चांबले.
आणि निघालो आहेत किल्ले तोरणाच्या भेटीला.
आम्ही दोघे निघालो आहे किल्ले तोरण्याच्या भेटीला. नमस्कार मंडळी, महाराजांनी ज्यावेळेस स्वराज्याचं तोरण बांधलं होतं 1647 साली, हा पहिला किल्ला आहे जो मावळ्यांनी काबीज केला होता. तर आता आपण आहोत पार्किंग लोकेशनला. साधारण तुम्ही माझ्या मागं पाहाल तर 2-3 गाड्या लागलेल्या आहेत. पार्किंगमध्ये तुम्ही पाहू शकता 2 ते 3 नाश्ता करण्यासाठीचे हॉटेल तुम्हाला दिसते. सकाळी 7:30च्या दरम्यान ही सुरुवात झालेली आहे ती नांदेड सिटीमधनं. तर इथे येण्यासाठी 2 रस्ते आहेत. पुण्यातनं ज्यावेळेस तुम्ही येत आहे तर एकतर येतो पाबे घाटातनं आणि दुसरा रस्ता येतो तो आपला खेड शिवापूर वेल्हे मार्ग. आम्ही डोंजेवरनं पाबे घाटाकडे वळालो. पाबे घाटातनं तोरणाकडे जाण्यासाठी साधारणतः पाऊण तासाचा वेळ लागतो. मंडळी, ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली रस्त्यामध्ये आम्हाला सकाळी सकाळी 2 आपल्या राष्ट्रीय पक्ष्यांचे दर्शन झाले, म्हणजेच मोर. आज वातावरण क्लिअर असल्यामुळे पाबे घाटातनं राजगड आणि तोरणा या दोन्हीचे क्लिअर विजन दिसत होते.
कालच 15 डिसेंबर 2024ला आमच्या लग्नाला 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि तेव्हापासून मी ठरवलंय, जशी आतापर्यंत संसारात मी साथ दिली आहे तशीच त्यांची जी sahyadri फिरण्याची आवड आहे त्यामध्ये पण आता आपण साथ द्यायची आहे. जर आपण महाराजांच्या भूमीत चाललोय तर माझ्या मनात अशी एक इच्छा आली की आपला मराठमोळा जो पोशाख आहे तो घालून हा सह्याद्रीतला प्रवास चालू करावा आणि या प्रवासाचे क्षण रेकॉर्ड करून पुढच्या पिढीला सोशल मीडियाद्वारे दाखवावे.
मंडळी, तोरणा किल्ल्यास तोरणा हे नाव कसे पडले याचे काही आख्यायिका आहेत. साधारण 3 वेगवेगळ्या स्टोरीज आपणास ऐकण्यास मिळतात. शिवरायांनी प्रथम हा किल्ला जिंकला आणि स्वराज्याचे मंगल तोरण बांधले, म्हणून यास तोरणा हे नाव पडले असावे, ही एक स्टोरी आहे. काही लेखांमध्ये या किल्ल्याच्या परिसरात तोरण या रानमेवा जातीची बरीच झाडे पाहायला मिळतात, म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा हे पडले असावे असेही म्हणले जाते. तसेच या किल्ल्यावर तोरणजाई देवीचे मंदिर आहे व त्या देवीच्या नावावरनं या किल्ल्यास तोरणा हे नाव पडले असावे, असे 3 वेगवेगळे मतप्रवाह आपल्याला पाहायला मिळतात. चालत येताना तोरणा वनविभाग भोर तोरणा नाही, त्यांनी थोडीशी माहिती किल्ल्याची जी आहे ते त्यांना इथं बोर्ड लावलेले आहेत. थोडेसे फिक्कट पडलेले आहेत ते, कारण पावसाळ्यामध्ये मे बी याचा कलर गेला असेल. वन विभागाने इथे चांगली सोय केलेली आहे. जर कोणी थकलं तर त्यांना बसण्यासाठी जागोजागी बेंच लावण्यात आलेले आहेत. वर गेल्यानंतर सोलर लाईटही मी तुम्हाला दाखवतो. साधारण 3 सोलर लाईट इथे लावलेले आहेत. माहितीपूर्व बोर्ड आहेत. तर वन विभागाचे काम इथे उत्तमरित्या चालू आहे. जर किल्ल्याला आपण चढताना 3 भागात जर आपण डिवाइड केलं तर एक पहिला टप्पा आहे जो सुरुवातीचा एकदम चढ लागते. त्या चढानंतर प्लेन पॅच आहे, तो साधारण एक हॉल्ट स्टेशन म्हणता येईल जिथे सरबत वगैरे भेटतं. आणि त्याच्यानंतर परत एक छोटी चढाईनंतर एक रॉक पॅच कव्हर होतो. रॉक पॅच थोडासा त्रासदायक आहे. तर मंडळी, प्रत्येक गडावर गेल्यानंतर आपल्याला विचार पडला असेल की आता तरी आपल्याकडं फरशी आलेली आहे किंवा पायऱ्या आलेल्या आहेत. जर तुम्ही शिवकालीन पायऱ्या बघसाल तर साधारण प्रत्येक दगडामध्ये असे खाचखळगे केलेले होते. आजही बऱ्याच घाटवाटांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या अशाच पायऱ्या कोरलेल्या दिसतील. अजूनही त्यांचं अस्तित्व आहे. हा चला, तर साधारण एका टप्प्यावर आल्यानंतर मंडळीने इथं रेलिंग लावलेली आहे. ज्या ठिकाणी आपल्याला सपोर्टची गरज आहे तिथे रेलिंग असल्यामुळं अवघड वाटणारे पॅच ही फार सोपे वाटतात. हीच रेलिंग इथनं आणि साधारण त्या कॉर्नरला गेल्यानंतर शेवटच्या टप्प्यात ही आहे.
मजल दरमजल करत आम्ही बिनीच्या दरवाजात पोहोचलो. पोहोचता पोहोचता मात्र रानूची हालत झाली होती. थोडस मागे या आणि परत एकदा रानूचा चेहरा पहा. chhrapati shivaji maharaj की jay bhavani. हा. महादरवाजामध्ये प्रवेश करताना एक वेगळी ऊर्जा अंगात संचारली होती. अगदी अंगाला काटा आला होता. jay bhavani, jay bhavani, हर हर. किल्ल्याच्या आत आल्यानंतर डाव्या बाजूला सरळ पुढे आल्यानंतर एक मोठे शिल्प दिसेल, जिथे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने इतिहास जो किल्ल्याच्या रिलेटेड लिखित इतिहास आहे त्याची पूर्ण माहिती त्या शिल्पावर कोरलेली आहे. त्या शिल्पच्या बाजूला एक मोठा नकाशाही तुम्हाला पाहायला मिळेल. त्या नकाशामध्ये किल्ल्यासंदर्भातील महत्त्वाचे पॉइंट जसे की आपल्या दोन माच्या, बुरुज किंवा विहिरी किंवा किल्ल्याचे असलेले वेगवेगळे दरवाजे याचे पॉइंट नमूद करण्यात आलेले आहेत. तोरणा किल्ल्याचं अजस्त्र आणि प्रचंड रूप पाहून छत्रपती शिवरायांनी याचं नाव प्रचंडगड असं ठेवलं होतं. तोरणा किल्ल्याबद्दल आणखी एक आख्यायिका ही प्रसिद्ध आहे. तोरणजाई देवीच्या मंदिराच्या बाजूला छत्रपती शिवरायांना सोन्याच्या नाण्यांची आणि दागिनं असलेले हंडे भरून सापडले होते. याचाच उपयोग मुरुमदेवाच्या डोंगराचा स्वराज्याची पहिली राजधानी राजगड बांधण्यासाठी उपयोग झाला. नावाप्रमाणेच झुंजार असलेल्या तोरणाच्या या माचीचा थरार आता तुम्हाला पाहायला मिळेल.
तर मंडळी, झुंजार माचीवरनं पळताना एक वेगळी ऊर्जा मिळून घेते. दिवसभराच्या ट्रेक नंतर थकूनही अंगात ही ऊर्जा आणखी कायम होती. तर junjhar machi संपून आपण निघालोय, कारण दुपार झालेली आहे. बुधला माचीला जायचं आणखी. झुंजार माचीकडनं मेंगाई मातेच्या मंदिराकडे जाताना गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यांचे काही काम चालू होते. त्यांना विचारले असता कळाले की मेंगाई मातेच्या मंदिरापासून ते कोकण दरवाजा तिथपर्यंत पायऱ्या करण्यात येणार आहेत.
मेंगाई मातेच्या मंदिरात गेल्यानंतर आम्ही थोडी पेटपूजा केली. एक 10 मिनिटाची उसंत घेऊन दर्शन घेऊन आम्ही कुठलाही कचरा मागे न ठेवता कोकण दरवाजाकडे कूच केली. मेंगाई मातेच्या मंदिराबाहेर आल्यानंतर थोडंसं पुढं आल्यावर तोरणेश्वर मंदिर लागते. शिवकालीन मूर्तीचे हे मंदिर आहे. तोरणेश्वर मंदिराच्या पुढे आल्यानंतर या टेहळणी बुरुजाच्या बाजूनी आपण पुढे गेल्यानंतर कोकण दरवाजाकडे जातो. त्या तिथे कोकण दरवाजाची बांधणी ही गोमुख पद्धतीची आहे. कोकण दरवाजा तिहेरी खोबणीची चौकट असणारा आहे. त्याच्या बाजूची तटबंदी थोडीशी पडलेली होती, ती पुरातत्व खात्याने दुरुस्त केली आहे. पण शिवकालीन बांधकाम व सध्याचे बांधकाम यातील फरक तुम्हाला इथे जाणवतो. कोकण दरवाजातून बाहेर पडल्यानंतर एक पायवाट आपल्याला बुधला माचीवर घेऊन जाते. पुरातत्व विभागाने इथे जाण्यासाठी सुरक्षित अशा दोन्ही बाजूनी लोखंडी रॉडचा आधारवे बनवलेला आहे. किल्ल्यावरील अवशेषांची आतापर्यंत बऱ्यापैकी माहिती देण्यात आली आहे. जाता जाता तोरणा किल्ल्याचा जो इतिहास घडलेला आहे त्याच्या बाबतीत थोडीशी माहिती देतो. प्रथमतः हा किल्ला कुठल्या राजवटीत बांधला गेला याचे कुठलेही ऐतिहासिक पुरावे नाही आहेत. साधारणतः 12व्या ते 13व्या शतकाच्या दरम्यान हा बांधला गेला असावा. इसवी सन 1470 ते 86 या कालखंडात बहामनी वजीर मलिक अंबरने हा किल्ला ताब्यात घेतला होता. बहमनी सत्तेचे विघटन झाल्यावर हा त्यापासून निर्माणशाही निजामशाहीच्या ताब्यात गेला. छत्रपती शिवरायांनी प्रथमतः वयाच्या 19व्या वर्षी म्हणजेच इसवी सन 1647 साली प्रथम हा किल्ला जिंकला व स्वराज्याचे तोरण बांधले. यापुढे या किल्ल्याची डागडुजी व बांधकाम करण्यासाठी साधारणतः 5000 होन इतका खर्च छत्रपती शिवरायांनी केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी हा किल्ला जिंकून घेतला. त्यानंतरच्या काळात स्वराज्याचे सचिव श्री शंकर नारायण यांनी हा किल्ला परत जिंकून स्वराज्यात समाविष्ट केला. सन 1704 साली बादशाह औरंगजेब याने लढाई करून हा किल्ला पुन्हा जिंकला. मराठ्यांची लढाई करून मुघलांनी जिंकलेला हा एकमेव किल्ला आहे. हा किल्ला जिंकल्यावर औरंगजेब बादशाह याने याचे नाव फुतू उलबेग म्हणजे देवी विजय असं ठेवलं होतं.
मराठ्यांचे सरनोबत नागोजी कोकाटे यांनी पुन्हा हा किल्ला जिंकून स्वराज्यात समाविष्ट केला. तेथून पुढे तो कायमस्वरूपी स्वराज्यातच राहिला. असा हा थोडक्यात तोरणा किल्ल्याचा इतिहास आहे. जेम्स डगलस या पाश्चात्य निरीक्षकाने आपलं मतही तोरण्याबाबत असंच मांडलं होतं. जर का सिंहगड ही सिंहाची गुहा असेल तर तोरणा हे गरुडाचं घरटं आहे. इथं फार मजा चालली आहे, <laughs> कारण इथलं जे पहिलं बुरुज म्हणजे दार आहे तिथे एवढे माकडे आहेत, साधारण 20-25 माकडे आहेत. आणि त्या माकडांनी आमच्या रानूवर अटॅक केला. रानूवर म्हणजे रानूने जी बॅग घेतली त्याच्यावर, आणि संतोष सर्वायवल गेला, संतोषच्या चिमट्या काढल्यात. <laughs> बहुतेक ती माकडीन होती. अरे बापरे. चला, परतीचा प्रवास हा मजात करत करत चालू आहे, पण चांगलीच मजा निघाली होती. हा थ्रिलिंग पॅच थोडस मजा घेणार आहे. हे तुटलेले आहेत बरं का, हे रेलिंग तुटलेले आहेत, थोडस त्याच्यावर जोर जास्त देऊ नका.
मी बसून उतर.
खालचं रेलिंग आहे ते एकावरच डिपेंड आहे सध्या.
इथूनच चढायला येणार.
<laughs> हे घोडा. तर मंडळींनो, जसं व्हिडिओच्या सुरुवातीला संजीवनी म्हणाली की आपण पारंपरिक पोशाख घालावा, तर आपली संस्कृती आणि आपला इतिहास याचा ताळमेळ घालून सोशल मीडिया मार्फत पुढच्या पिढीसाठी काही पॉझिटिव्ह गोष्टी आपण देऊन जाऊ. सह्याद्री पर्व या मोहिमेतील पहिला किल्ला तोरणा हा मी यशस्वीरित्या पूर्ण केला. तर आलेलो शेवटच्या पायरीला. तर आजचा अनुभव फार सुंदर होता. माझ्या क्लोज फॅमिलीवर आलो होतो.
मागं आहे संजीवनी, संतोष, संतोष, राणी. या दोघांना माकडांनी त्रास दिला, बाकी आम्हाला काही दिला नाही. <laughs> तर फार सुंदर झालं ट्रेक. काही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर असेच ट्रेकची माहिती साधारण 350 प्लस किल्ले आहेत आपले, ती देणार आहे. तुमचं प्रेम भरभराटीचं राहू द्या. आणि मेवणे मेवणे मेवण्यांसारखे पाहुणे दर ट्रेकला आम्हाला भेटूत.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाकीच्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओज नक्की पाहता येतील.
सबस्क्राईब. येस, जय शिवराय.
जय शिवराय.